नळदुर्ग येथे मागील दोन ते तीन दिवसामध्ये नळदुर्ग परिसरात झालेल्या जोरदार पावसामुळे नळदुर्गसह तुळजापूर, अणदूर, मुर्टा, चिकुंद्रा गावांना पाणीपुरवठा करणारा नळदुर्ग येथील बोरी धरण कुरनूर प्रकल्प पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शंभर टक्के भरलाय. पस्तीस पूर्णांक सव्वीस दशलक्ष घनमीटर क्षमता असलेला बोरी धरण पूर्ण भरून सांडव्यावरून वाहत आहे. त्यामुळे नळदुर्ग, तुळजापूर, अणदूर, मुर्टा आणि चिकुंद्रा या पाच गावांच्या पाण्याचा प्रश्न मिटलाय. मागील वर्षी पाऊस न झाल्यानं मे महिन्याच्या शेवटी केवळ एक पूर्णांक एकोणनव्वद टक्के पाणीसाठा शिल्लक होता. त्यामुळे बोरी धरण भरणं अत्यंत गरजेचं होतं. यावेळी पावसाळ्यात परतीच्या पावसाने पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस झाल्यामुळे बोरी धरण शंभर टक्के भरलंय. त्यामुळे परिसरातील तीन हजार सहाशे चव्वेचाळीस हेक्टर शेती ओलिताखाली येते. बोरी कुरनूर धरण हा नळदुर्ग, तुळजापूर, अणदूर, मुर्टा आणि चिकुंद्रासाठी जीवनदायी ठरणारे मोठे धरण आहे. बोरी धरणाची एकूण पाणीसाठा क्षमता पस्तीस पूर्णांक सव्वीस दशलक्ष घनमीटर इतकी आहे. त्यात उपयुक्त पाणीसाठा बत्तीस पूर्णांक अठ्ठावीस दशलक्ष घनमीटर तर मृत पाणीसाठा क्षमता दोन पूर्णांक अठ्ठ्याण्णव दशलक्ष घनमीटर आहे. बोरी धरणाच्या सांडव्यातून वाहणारे पाणी पुढे बोरी नदीत जात असल्याने बोरी नदीच्या पाणी पातळीतही झपाट्याने वाढ होत आहे. बोरी नदीच्या पाणी पातळीत वाढ होत असल्यानं येणाऱ्या एक दोन दिवसात नळदुर्गच्या ऐतिहासिक किल्ल्यातील नेत्रदीपक आणि प्रेक्षणीय नरमादी व शिल्लक धबधबा सुरू होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. Tahalka Times twenty four superfast news, Naldurg.